राम आणि भरत यांची मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. राम भरत दोघं भाऊ भाऊ होते. रामाला जेव्हा वनवासाला जायचं हे कळलं तेव्हा दशरथ राजा म्हणजे रामाचे वडील त्यांनी प्राण सोडले. आणि जेव्हा राम वनवासाला गेले तेव्हा भरत अयोध्येमध्ये नव्हते, त्यांच्या आजोळी गेलेले होते. आणि आजोळी म्हणजे काय? मामाचं गाव. मामाच्या गावावरून आल्यावर त्यांना कळालं की राम वनवासाला गेले. त्यांना खूप दुःख झाले आणि त्यांना दुःख आवरेना. मग त्यांनी काय निश्चय केला की रामाला जाऊन भेटायचे. मग तेव्हा तर त्यांनी काय केलं, राम कुठं आहे शोधलं तर तेव्हा राम चित्रकूट पर्वतावर होते, अरण्यात जंगलात गेले होते वनवासाला. आणि मग रामाने भारताने निश्चय केला की आपण रामाला भेटायला जायचं. तो चित्रकूट पर्वताकडे निघाला. त्याच्यासोबत अयोध्येतील दुसरे काही लोक गेले आणि सगळ्यांनी रामाची भेट घेतली. आणि रामाला बघून भरताला आवरले अनावर झाले दुःख आणि त्यांनी जाऊन रामाचे पाय धरले. पाय धरल्यानंतर मग काय केलं, रामाने भरताला मिठी मारली अशी भावाला. बंधुप्रेम त्यांचं खूप होतं. आणि मग भरत काय म्हणाले, बस झालं ज्या जंगलात राहणं, चला म्हणजे घरी आपल्या राज्यामध्ये आणि तुम्ही सिंहासनावर बसा, राज्य करा. तर मग राम काय म्हणाले, नाही नाही भरता, तूच राज्य कर चांगलं. पण भरत काही ऐकेना. मग भरताने काय केले, रामाच्या पादुका नेल्या आणि सिंहासनावर ठेवल्या आणि आपण सेवक म्हणून राज्याचा राज्यकारभार बघितला. पण सिंहासनावर बसले नाही, रामाची वाट पाहत बसले भरत आणि सेवक म्हणून त्यांनी राज्य केले.